माननीय देशाचे पंतप्रधान विश्वगौरव नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला महाराष्ट्रातील संपूर्ण जनता देशामधली जनता महायुती सरकारचा शपथ ग्रहण केव्हा होतो याची वाट बघत होते तो आनंदाचा दिवस आला आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला पाच वाजता हा शपथ ग्रहण सोहळा संपन्न होणार आहे मी महाराष्ट्राच्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद एजीएम न्यूज 24 करिता अनिल मुनिश्वर